दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सायन-पनवेल महामार्गावर कळंबोलीजवळ भाजप नेत्याचा अपघात झालाय. रविवारी रात्री आठ वाजता पाच ते सहा गाड्यांचा विचित्र अपघात झालेला पाहायला मिळाला. यामध्ये महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष हाजी अराफत शेख यांच्या गाडीचा अपघात झाला होता. हाजी अराफत शेख नवी मुंबईहून मुंबईला परतत असताना सायन-पनवेल महामार्गावर कळंबोली येथे हा अपघात झाला. या अपघातामध्ये हाजी अराफत यांच्या पायाला दुखापत झाली आहे. त्यानंतर त्यांना उपचारासाठी पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये हाजी अराफत यांच्या ताफ्यातील वाहनांचे नुकसान झाले आहे. सायन-पनवेल महामार्गावरून जात असताना त्यांच्या समोर असणाऱ्या वाहनाने एकदम ब्रेक दाबल्याने हाजी अराफत शेख यांच्या गाडीचे नियंत्रण राहिले नाही आणि गाडी धडकली. या अपघातामध्ये गाडीचे नुकसान झाले आहे. हाजी अराफत यांच्या पायाला देखील दुखापत झाल्यावर लागोलाग त्यांना पनवेल येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय. त्यांना रुग्णालयात घेऊन गेल्याची माहिती समजताच भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी रुग्णालयाकडे धाव घेतली होती. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.